Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
Antrolikar नगरमधील पुष्पस्नेह या सांस्कृतिक भवनाच्या हिरवळीवर काल 18 मार्च रोजी सोलापूर जिल्ह्यातील मराठा समाजातील तरुण होतकरू खेळाडूंसाठी प्रमुख आयोजक प्रशांत बाबर यांच्या वतीने आयोजित टेनिस बॉलवर खेळवण्यात येणाऱ्या मराठा प्रीमियर लीग 2025 सीझन 2 साठीच्या शहर भागातील आठ संघातील खेळाडूंची लिलाव प्रक्रियेद्वारे निवड करण्यात आली. कार्यक्रमात स्पर्धेसाठी बक्षीस म्हणून देण्यात येणाऱ्या चषकांचे अनावरण आणि स्पर्धेतील शहर व ग्रामीण भागातील एकूण 16 संघांची जर्सीचे देखील प्रसिद्धी शहर आणि जिल्ह्यातील मराठा समाजाचे नामवंत व्यक्ती अनंत जाधव, विनोद भोसले, रणजित चौरे, राम साठे, सुनील जाधव, रवी भोपळे, आयोजक प्रशांत बाबर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उत्तर सोलापूर तालुक्यातील मराठा उद्योजक प्रल्हाद काशीद, गणेश सावंत, राम साठे यांच्या हस्ते हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजेच्या घोषणा देऊन लिलाव प्रक्रियेस सुरुवात करण्यात आली. आयोजक शंकर पवार, अमोक जगताप, सागर गव्हाणे, रोहित जाधव यांच्या वतीने लिलाव प्रक्रियेसाठी मंचावर LED wall तसेच हिरवळीवर शहरी भागातील आठ संघांसाठी टेबल खुर्ची, खेळाडूंची यादी, चहा, पाणी, नाश्ता यांची सोय करण्यात आली होती. शहरी भागातील संघाची लिलाव प्रक्रियेकरता एकूण 210 मराठा खेळाडूंची नोंदणी झाली होती. या खेळाडूंना संघाचे प्रायोजक व कर्णधार यांच्या उपस्थितीत 1 लाख पॉईंट्सचा लिलाव पद्धतीने संघात घेण्यासाठी प्रत्येक खेळाडूचे नाव, फोटो मंचावरील स्क्रीनवर दाखवून घोषणा करून योग्य ती विभागणी करण्यात आली. प्रत्येक संघात 15 खेळाडू असणार आहेत. शहरी भागातील आठ संघांचे प्रायोजक अमोल भोसले, सुनील चव्हाण, सचिन मगर, विक्रांत वानकर, रवी भोपळे, संभाजी केत, रणजित मुळीक, वैभव जाधव यांच्या समवेत त्यांचे संघ कर्णधार सागर गव्हाणे, नितीन गायकवाड, बाळकृष्ण काशीद, चेतक गोरे, रोहित जाधव हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद गोरे यांनी केले, तर लिलाव प्रक्रियेसाठी अजित शापूरकर यांनी काम पाहिले. स्पर्धेतील सर्व खेळाडूंसाठी लागणारे टी शर्ट प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या वतीने देण्यात आले असून सोलापूरचे के. टी. पवार, विक्रांत पवार यांच्या वतीने कैलासवासी विजयराव केशवराव मुळीक यांच्या स्मरणार्थ प्रथम, कैलासवासी देविदास पवार यांच्या स्मरणार्थ द्वितीय, कैलासवासी अंबादास पवार यांच्या स्मरणार्थ तृतीय पारितोषिक देण्यात येणार आहे. 26 मार्च रोजी सकाळी विजापूर रोडवरील नेहरू नगर येथील शासकीय मैदानावर या स्पर्धेचा शुभारंभ होणार असून 5 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत पहिल्या दिवशी शहरी भागातील अ गटातील सर्व चार संघांचे सहा सामने पार पडणार आहेत. मराठा प्रीमियर लीगमधील शहरी भागातील संघांसाठी घेण्यात आलेल्या लिलाव प्रक्रियेमध्ये अमर कारंडे याला 52,000 पॉईंट्सने विजयदुर्ग संघाने, तर सत्यजित जाधव याला 50,000 पॉईंट्सने रायगड आणि सौरभ जाधव याला शिवनेरी संघाने 38,000 पॉईंट्समध्ये घेतले. असे हे तीन खेळाडू सर्वोच्च पॉईंट्सने लिलाव प्रक्रियेमध्ये सर्वात जास्त पॉईंट्सला संघांनी घेतले. एकूण 220 खेळाडूंपैकी 120 खेळाडू लिलाव प्रक्रियेतून संघांनी घेतले. ब्युरो रिपोर्ट, India TV9साठी अजमेर शेख.